तन्ना की तमन्ना है हीरा मुझे मिल जाए, चाहे मेरी जान जाए चाहे मेरी जाए. आणि म्हणून सांगायचं, मला पावली येडा माय, मला घावली येडा माय, हा माय माऊली येडा माय, मला पावली येडा माय, मला घावली येडा माय, माय माऊली येडा माय, जशी उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय, हा उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय, हा मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, मला घावली येडा माय, पावली येडा माय, माय माऊली येडा माय. आदरणीय आमचे शिष्य आतिश मोहिते यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस, आमच्या ताईंकडनं पण बक्षीस आणि त्या ताईंकडनं पण बक्षीस. आणि सांगायचंय की मला घावली येडा माय. माझं गाणं म्हणजे डायरेक्ट येडा मायपर्यंत असतं. मी म्हणजे धंद्यासाठी गात नाही, मी डायरेक्ट देवासाठी गातो. आणि म्हणून सांगायचंय मला, माझ्या भावना आहेत, हे गाणं नाही, माझ्या भावना आहेत काय की मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय, कारण उन्हामध्ये झाली माझी सावली येडा, झाली माझी सावली झाली माझी सावली. रानच्या पाखराची काय काय ओमकार खुडे, ओम देवकुडे, हा त्याच्याकडून बक्षीस, धन्यवाद. की रानच्या पाखराची गायच्या वासराची ह्या तुझ्या लेकराची झाली आई, तू मायेची माया येडा माय. माझ्यासारख्या एका भक्ताने त्या देवीला काय म्हणलंय, माझ्यासारख्या लय आवली येडा माय, मला अधिकार आहे, कारण का ती माझी माय आहे. लय आवली येडा माय, जनदावली येडा माय, त्याला घावली येडा माय, कारण उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
परम शिष्य कैलास भगत यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपये देऊन गुरूंची या ठिकाणी किंमत आणि त्यांना असाच सदैव माझा आशीर्वाद राहील. कारण का टिकवलं नात शिरावर हात, दिली मला साथ येडू राणी, जीवापड जपली चंदनानी. टिकवलं नात शिरावर हात, दिली मला साथ येडू राणी, जीवापड जपली चंदनानी. मी येडामाय काय केलं, मी येडामाय मी काय केलं, भाळी लावली येडामाय, भाळी लावली येडामाय, मनी ठेवली येडामाय, आणि ह्या गळी ववली येडामाय. माझं सांगतोय माझं की भाळी लावली येडामाय, कपाळाला ती येडामायचा कुंकू लावल्याशिवाय मी बाहेर पडत नाही, संध्याकाळपर्यंत राहत नाही म्हणून आता नाही. पण आमची वृषाली तिचं सुद्धा एक गाणं हिट केलंय मी, म्हणजे हिट गाणं मी गायलंय. अगं चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घाला ग बाटल्या, चुड्यानं पाटल्या माझ्या येडूला घाला ग बाटल्या.
चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या, चुड्यान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
माझा परम शिष्य आज मला सांगायला खूप मोठा अभिमान आहे की हे पोरग जे हे पोरग हे पोरग माझ्याकडं ज्यावेळेस शिकायला आलं होतं त्यावेळेस त्याला मी हाकलून दिलता बरं का, तू समोरच आहे. म्हणजे आज का सांगायचंय हे सांगितलं नसतं मी, पण आज त्याची कामियाबी तेवढी मोठी आहे म्हणून मला सांगायला आनंद वाटतोय की हे पोरग हाकलून दिलतं मी, हे पोरग असं आलं परत की नंतर जे आलं ते आज खूप छान लेवलला मोठं नाव आहे आणि नाथांच्या मध्ये एवढी भक्तिमय असं जागृत काम केलेलं आहे पोरांनी. आणि माझा शिष्य आहे ह्याची मला खूप मोठी कॉलर टाईट आहे आणि या पोरांनी माझं नाव रोशन केलं. शिष्य घडला तर असा नक्कीच घडला पाहिजे. सर्वांनी जोरदार टाळ्या. ह्याचं नाव आहे त्याचं नाव काय आहे ते माहित नाही, पण त्याचं नाव मी काय ठेवलं होतं माहिती आहे का? घोंगऱ्या, घोंगऱ्या. आणि खरं नाव आहे aakash shinde. त्याचं खरं नाव मी विसरलो होतो, पण त्याचं नाव aakash shinde मी मला माहिती आहे, aakash shinde आहे त्याचं. आणि त्याचं नाव आता एवढं मोठं नाव आहे की माझी कॉलर टाईट आहे. आणि त्याने बक्षीस मला का दिले माहिती आहे का? भाळी लावली येडा माय, ह्या लाईनसाठी दिली त्याने मला की भाळी लावली येडा माय, मनी ठेवली येडा माय, आणि ह्या गळी ववली येडा माय. क्या बात है. वा, उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडा माय. काय असतं आमच्या दोघांचं पण असं ट्रेंडिंग असतं की जाग्यावर गाणं करतो आम्ही. ajay shirsagar असेल, सोनू साठे असेल किंवा साजन असेल. पैसे आणायला पळ जाय, पैसे आणायला पळ जाय, ललित न गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, ललित न गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, पैसे आणायला पळ जाय, ललित न गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, ललित न गाजवली तळ जाय. कैक जोग त्यांचा मेळा ग, आल्या राधी बी गोळा ग. कैक जोग त्यांचा मेळा ग, आल्या राधी बी गोळा ग. असा टन मारवळ जाय, असाच टन मारवळ जाय, ललित न गाजवली तळ जाय. असा टन मारवळ जाय, ललित न गाजवली. साजननी काय गायलं होतं? ललितनं गाजवली पद्मावती. हा, इथं जमल्या ती किती किती न ललितनं गाजवली पद्मावती, असं काहीतरी गायलं होतं. पण ही पद्मावती नाही, ही काय? हा, मग पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली. हिथं जमल्या ती ग, हिथं जमले देवीचे दास ग, इथं जमले देवीचे दास ग, त्यात सावकार आल्यात खास ग. उभा राहा, उभा राहा. त्यात सावकार आल्यात खास ग. इथं नानानी केलाय नास ग, द्यायला ह्यांना बी म्हणतात बास ग. नानाला कसलाच नको त्रास ग. या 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 स्कॅनर स्कॅनर आहे माझा, स्कॅनर दे. सुट नसल्याचा जीवाला धास ग, कळणारालाच कळ जाय, कळणारालाच कळ जाय. बरोबर आहे का यमक? बरोबर आहे का? सोन्या सांग, तुला कळतंय जास्त. कळणारालाच लय कळ जाय. काढलाय की लोकांना दाखवा. कळणारालाच ही कळ जाय आणि ललित गाजवली तळ जाय. ललित गाजवली तळ जाय. कुठं कुठं ही ती नंदिनी ग, कुठं कुठं ही ती नंदिनी ग, तिला माझा निरोप सांगा कुणी ग. जशी काय तिथं तू बसली लावून धुनी ग, तिथं बसली लावून धुनी ग, यायला जागा द्या तिला कुणी ग. हो सावकार, काय झालं? सुट्टी आहे की इथं? सुट्टी सुट्ट्या नाही चालले ना ना सारखं नाही त्रास येत, काय टेन्शन घेऊ नका. सुखदेव साठे, सुखदेव साठे या गुरूंसाठी आमच्या ताईने बक्षीस दिलं, सन्मानित केलं. अंतरा सावंत यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षिसाचा वर्षाव. संतोष देडेंचं गाणं या ठिकाणी एक मुकडा गातो नक्कीच. कुठा कुठा ही ती नंदिनी ग, तिला बाई जागा द्या ग कुणी ग.
हा क्या बात आहे. गातो गातो ही सगळं ही संपूर्ण पहिले गातो. तिच्यासाठी हो हाताचा मळ हाय, बरोबर आहे का? बघ नीट लक्ष द्या, यमककडे लक्ष द्या. तिच्यासाठी मळ हाताचा मळ हाय, तिच्यासाठी हाताचा मळ हाय आणि ललित गाजवली तळजा ललित गाजवली तळजाय ग ललित गाजवली तळजा हे. एक या पोरांनी संतोष देडेसाठी बक्षीस दिलं. संतोष देडे आम्ही सोबत काम केलेलं आहे, माझी बरीचशी गाणी सोबत आहेत आणि त्यांनी मला आम्ही दोघांनी एक रेकॉर्डिंग केलेलं गाणं आताशी आलं ते, आणि त्याच गाण्याची एक थोडी थोडक्यात झलक गातो. आंबाचं गाव तुळजापूर दिसत ग गुलजार, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर. हा हो अग आंबाचं गाव डोंगरावर, आंबाचं गाव डोंगरावर दिसत गुलजार, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर. अंबाबाई बरीचशी बरीचशी मंडळी आहेत. सोन्या आमचा गायचा आहे, सोन्यासारखं गातो, पण दोन मिनिटं एक फक्त मुकडा गातो. हे बाळा एक मुकडाच गातो फक्त. आता अजून खास पोरांची फरमाईश आहे, खास कैलास कांबळेंनी फर फरमाईश दिली. कैलासच आहे ना? कैलास राऊत आहे ना? यांचं नाव काय? बापू शेलार. कैलास कांबळे कोण आहे? कोणतं? एक गातो तुमच्या. बरं बरं ठीक आहे. सगळ्यांच्या फरमाईशीनुसार एक गातो आणि माझं रामकृष्ण हरी करतो. आधी आधी कधी दिलीपराव.